अशा ॲक्टिव्हिटीज पाहिजेत तोडीच्या तेवढ्या, की ज्याच्यातून पण डोपामिन सिक्रीट होणार आहे. तर आता अशा ॲक्टिव्हिटीज कुठल्या?
बरोबर.
तर ज्याच्यामध्ये सेन्सरी एक्सपिरियन्स असतो.
हं.
सेन्सरी म्हणजे आपले जे 5 आहेत सेन्सेस, त्याच्यातून इनपुट यायला हवं.
बरोबर.
म्हणजे आयदर खूप फिजिकल काहीतरी धावपळ असेल, लपाछपी खेळणं, खाली जाऊन खेळणं असेल, क्ले खेळणं असेल, ओरिगामी करणं असेल किंवा एखादी गोष्ट वाचताना ते इमॅजिन करणं असेल.
बरोबर. हं.
मी स्क्रीन म्हणजे तुम्हाला आईस्क्रीम देते आणि एकदम मी जर म्हटलं की आता बास हां, गणिताचा अभ्यास कर, तर आईस्क्रीम आणि त्याच्यासमोर कारल्याची भाजी, कुठलंही मूल तुम्ही सुद्धा घेणार नाहीत कारल्याची भाजी.
हं. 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 बरोबर आहे.
काहीतरी वेगळं पाहिजे की जे एंगेजिंग आहे, की तुझ्या तर 30 मिनिटं ती झाली आहेत, आपण काय खेळूया?
हं.
मी तुम्हाला सांगते, फक्त एवढा प्रश्न विचारलात ना, आपण काय खेळूया, तरी ती मुलं स्क्रीन सोडून येतील, कारण त्यांना तुमचं सहवास हवा आहे आणि अटेन्शन हवं.
हो, हो. नक्की. आवडतं. हो, खरंच आहे.
अजून एक छान म्हणजे नोटवर तुम्ही थांबवू शकता स्क्रीन बघणं, की समजा आज त्यांनी एक एपिसोड बघून संपवलाय, कुठला तरी एक कार्टून आहे जे बघून संपवलंय, आणि मग सवयच अशी लावायची की आता आपण त्याच्यावर गप्पा मारूया.
हं.
आणि मग त्यांना कागद द्या आणि सांगा की तू तुझं काहीतरी बनव चित्र, किंवा तुझ्या मनामध्ये हे कॅरेक्टर कसं दिसतंय, असं काहीतरी त्यांना क्रिएटिव्ह थिंकिंग करायला लावलं तर त्याच्यातून खूप डोपामिन सिक्रेट होतं.
बरोबर.